ती एक बहीण आहे, कुणाची आई, कुणाची सून, कुणाची मुलगी. ती जेव्हा घर चालवते तेव्हा तिचं नाव येत नाही आणि म्हणूनच राज्य सरकारनं तिच्यासाठी एक योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पण अलीकडेच या योजनेभोवती निर्माण झालाय एक मोठा संभ्रम, ते म्हणजे लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार की 500 रुपये. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत खरं काय आणि अफवा काय, कोणाला मिळणार 1500 रुपये आणि कोणाला मिळणार 500 रुपये. नमस्कार, मी अश्विनी पुरी, आपण पाहत आहात उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. योजना प्रथमच जाहीर झाली 2024च्या राज्याच्या अर्थसंकल्पात. त्यानंतर सोशल मीडिया, वर्तमानपत्र आणि सगळीकडे फक्त एकच चर्चा, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मात्र ही योजना म्हणजे काय, यासाठीच्या अटी काय होत्या, या आपण आधी थोडक्यात समजून घेऊया. महिलांचं वय यामध्ये 21 ते 60 वर्ष असावं, महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी, इतर शासकीय योजना तिला मिळत नसाव्यात आणि लाभासाठी ऑनलाईन अर्ज आवश्यक होता. या योजनेच्या पात्रतेसाठी अशा काही महत्त्वाच्या अटी होत्या. खरं तर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांना एक सन्मान निधी म्हणून दरमहा एक निश्चित असा सन्मान निधी द्यायचा हे प्रशासनाचं मुख्य उद्दिष्ट होतं आणि म्हणूनच प्रशासनानं 1500 रुपये रक्कम देण्याचं आश्वासन दिलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून त्याचे हप्ते देखील अनेक महिलांना मिळाले देखील. आता लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपये मिळतील अशी काही माहिती समोर आली आहे. राज्यामध्ये त्यामुळे चर्चेला उधाण आलं, अनेक महिला यामुळे गोंधळात पडल्या. सोशल मीडियावर यामुळे प्रचंड गोंधळ उडालाय. लोक विचारू लागले मग कोणाला किती पैसे मिळणार आणि नेमकं काय बदललंय. पण खरं तर याचं सत्य काय आहे, ही योजना नेमकी कशी काम करते, तर ही योजना फार सोपी आहे. ज्या महिलांना इतर कोणत्याही योजना मिळत नाही त्यांना दर महिन्याला पूर्ण 1500 रुपये मिळतील. मात्र काही महिला आधीच इतर शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत. उदाहरणार्थ नमो शेतकरी सन्मान योजना, यामध्ये सरकार दरमहा 1000 रुपये देते. तर सरकारनं असं ठरवलंय, ज्यांना आधीच 1000 रुपये मिळत आहेत त्यांना उर्वरित 500 रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळावेत. म्हणजे एकूण मिळकत फक्त 1500च राहावी, म्हणजे कोणाला जास्तही नाही आणि कोणाला कमी देखील नाही. तर हे डबल बेनिफिट टाळण्यासाठी आहे, कारण एकाच व्यक्तीला दोन योजनांमधून एकाच स्वरूपाचा लाभ मिळू नये असा शासकीय नियम असतो. पण अलीकडे विरोधकांचा मोठा आरोप समोर आलाय. त्यांनी असं म्हटलेलं आहे की नमो शेतकरी योजनेतील महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून फक्त 500 रुपये मिळतात, म्हणजे पूर्ण 1500 रुपये सरकार देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ही योजना समानतेच्या तत्वाला विरोध करते, शेतकरी महिलांवर अन्याय होत आहे, सरकारनं योजना बदलली आहे आणि पारदर्शकता नाहीये असं विरोधक म्हणताय. मात्र या सगळ्यावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः पुढे येऊन स्पष्टीकरण दिलं. त्यांनी फेसबुकवर पोस्ट केली, विधानसभेमध्ये भाषण केलं आणि योजनेच्या स्पष्ट अटी सांगितल्या.
असेल. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेलं आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये 1500 किंवा 1500च्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना 1000 रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची 500ची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की किमान 1500चा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे 5.5 ते 6 लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना 1000 रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे 500 जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही. 20-25 लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे. हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही दिलेला नाही.
तर त्यांनी सांगितलंय की 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024 रोजी शासन निर्णय निघाले. ज्यांना कोणतीही योजना मिळत नाही त्यांना पूर्ण 1500 रुपये मिळतात. ज्यांना इतर योजना मिळतात आणि त्यांचा लाभ ते 1500 पेक्षा कमी आहे त्यांना फरकाची रक्कम दिली जाते. त्यामुळे नमो शेतकरी योजनेतील 1000 रुपये लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित 500 रुपये दिले जातात. त्यांनी असंही स्पष्ट केलं आहे की या नियमामध्ये 3 जुलै नंतर कोणताही बदल झालेला नाही. म्हणजे सध्याची रचना ही 2024च्या निर्णयानुसारच आहे. या योजनेअंतर्गत सध्या लाखो महिलांना लाभ मिळतोय. फक्त नमो शेतकरी योजनेतील महिलांमध्ये 7,74,148 महिलांना 500 रुपयांचा फरक दिला गेलाय आणि हे आकडे सरकारने अधिकृतपणे जाहीर देखील केलेले आहेत. त्यामुळे ही योजना बंद झाली आहे किंवा कोणालाच मिळत नाही हे पूर्णतः असत्य आहे. अर्थात केंद्र शासनाच्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपये मिळणार आहेत, कारण त्या आधीपासूनच या नमो शेतकरी योजनेमार्फत 1000 रुपयांचा लाभ घेत आहेत. त्यामुळेच त्यांना लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये असे एकूण 1500 रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिला इतर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नाही त्यांना मात्र 1500 रुपये सुरू राहणार आहेत. त्यामुळे योजना चालू आहे, लाभ चालू आहे आणि या अटी सोडून कोणालाही वगळलेलं नाही असं सरकार म्हणतंय. मग प्रश्न येतो, विरोधक खोटं बोलत आहेत का, की काही गोष्टींचा अपुरेपणा, चुकीचा अर्थ घेतला जातोय? यावर मंत्री तटकरे यांचं म्हणणं आहे की विरोधकांचं प्रशासकीय आकलन कच्चं आहे किंवा योजनेचं यश त्यांना खटकतंय आणि त्यांच्या या विधानामुळे आता राजकीय वाद चांगलाच उफाळला. यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील स्पष्टीकरण दिलंय. त्यांना माध्यमांनी लाडकी बहीण योजनेविषयी विचारलं असता अजित पवार म्हणालेत की लाडकी बहीण योजनेसाठी वर्षभराकरता जेवढा निधी आवश्यक आहे तेवढ्या निधीची तरतूद यंदाच्या अर्थसंकल्पात केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहणार आहे. आणि होणाऱ्या चर्चेवर उत्तर देताना अजित पवार म्हणालेत की दोन्ही योजनेमध्ये पात्र असलेल्या महिलांनी कुठल्याही एकाच योजनेचा लाभ घ्यावा. पण शेवटी काय, योजनांमधील समतोल राखणं आणि लोकांचा गोंधळ दूर करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. या गोष्टीची संपूर्ण पारदर्शक माहिती जनतेला मिळणं गरजेचं आहे. शेवटी ही योजना आहे लाडक्या बहिणींसाठी. ही ती बहीण जिच्या घरात गरिबी आहे तरी आत्मसन्मान आहे. ही ती बहीण जी स्वतःसाठी विचार करत नाही पण घरासाठी खस्ता खात राहते. 1500 रुपये ही तिच्यासाठी फक्त रक्कम नाही, ती आहे मूल्य, आत्मसन्मान आणि विश्वास. कारण सरकार, विरोधक, अफवा, स्पष्टीकरण हे सगळं बाजूला ठेवलं तर यात महत्वाचं आहे तिच्या खात्यात पैसे येतात का, वेळेवर येतात का आणि ती समाधानी आहे का. ही जबाबदारी प्रत्येकाची आहे, शासनाची, विरोधकांची आणि आपली सुद्धा. कारण ही योजना मिळवण्यासाठी तिची धडपड खूप मोठी होती. कधी तलाठ्याच्या कार्यालयात तर कधी पंचायत समितीच्या पायऱ्यांवर उभी राहिली, तर कधी आपले आधार लिंकिंग किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणण्यासाठी माहेरी चकरा माराव्या लागल्या आणि शेकडो वेळा कागद कमी आहेत, अजून सही लागेल, आज साहेब नाहीत असं ऐकूनही ती परत परत गेली. ओळखी लावल्या, उसनवारी केली, सरकारी अटी शर्तींची काटेकोरपणे पूर्तता करत करत ती या योजनेस अखेर पात्र ठरली. तिच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते आतापर्यंत जमा देखील झालेत आणि या रकमेतून काहींनी घर खर्च, काहींनी मुलांचं शिक्षण आणि काहींनी उद्याच्या गरजांसाठी थोडं नियोजनही करून ठेवलंय. म्हणूनच तिच्यासाठी लाडकी बहीण योजना ही एक जिव्हाळ्याचा आणि आधार देणारी योजना ठरली आहे. ती फक्त आर्थिक मदत नाही तर तिच्या स्वप्नांना स्थैर्य देणारा एक छोटा पण महत्वाचा हात आहे.